ओ मॅडम, नाव काय हो तुमचं?
काय हो? माझं नाव अंजली आहे.
नाईस नेम बरं का. बरं जाऊ दे, मी कसा दिसतोय आता?
एकदम जोकरागत दिसतोस. हा, छान दिसतोस ना.
छान दिसतो म्हणल्यावर अं, मला वाटतं तुम्ही मला पसंत केलं, बरोबर आहे का? थांबा फोन करतो आईला. हॅलो आई, हा तुझी होणारी सुनबाई भेटली बघ आता. देऊ का तिच्याकड? हां हां, बोल बोल. आईशी बोल, आईशी बोल, बोल.
हॅलो, हा नमस्कार. हा, तुमचा मुलगा भेटलेला इथं. हा, असा दिसतोय की जणू काय कुठनं पकडून आणलेला. हा हा, तसाच दिसतो. हा हा, खरं खरं. हा, खूप छान दिसतो. हा, तुम्ही काय खायला घालता हो त्याला एवढा गुटी गुटी येत आहे? हा, आणि ते जरा उलटी कामं करते असं मला पण वाटतंय. हा, तुम्हाला पण वाटतंय का? हा, खरंच ना. बघा ना, बनेल आत घालायचं तर वर घालतो आणि शर्ट आत घालतो. हो का? तसं पण करतो, कानाने ब्रश करतो तो.